माझी मिसेस आरती अक्षय वाकसे यांनी प्रभाग 23 ब या प्रभागातून उमेदवारी अर्ज भरला होता. भारतीय जनता पार्टीचा अर्ज भरला होता आणि आत्ताच आम्ही छाननीला गेल्यानंतर आमचा AB form आत मिळालेला आहे आणि आमचा फॉर्म वैध झालेला आहे असं आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे.
काय प्रमुख तिथल्या समस्या आहेत नेमकं काय?
मी आमच्या प्रभागामध्ये गेली 2-3 महिन्यापासून मी विविध प्रकारची कामं केलेली आहेत. तर मी स्वतः सिव्हिल इंजिनियर असल्यामुळं मला ह्या डेव्हलपमेंटच्या बाबतीतलं सगळं नॉलेज असल्यामुळं प्रभागामध्ये रस्त्याच्या समस्या असतील, पाण्याच्या समस्या असतील, ड्रेनेजच्या समस्या असतील, लाईटच्या समस्या असतील, ते मी स्वतः सोडवलेले आहेत. त्यामुळं मला या भागातील लोकांच्या समस्या काय आहेत हे सगळं मला माहिती झालेलं आहे आणि त्यामुळं प्रभागामध्ये एक चांगलं वातावरण तयार झालेलं आहे की काम करणारी मुलगा आहे, काम करणारी मंडळी आहेत, तर यांचा एक माझा सिव्हिल इंजिनियरचा चांगला प्रभाव प्रभागात पडलेला आहे आणि त्याचं त्या पद्धतीने मी काम पण केलेलं आहे.
विरोधक कोण आहे नेमकं?
विरोधक तर अजून काही कळालं नाही, उद्या कळेल. आणि वास्तविक मी सगळ्यांचा धन्यवाद मानतो. माझे नेते आदरणीय स्वर्गवासी महेश अण्णा कोटे यांना प्रथमतः मी नंदनवन होतो. माझे मार्गदर्शक आदरणीय आमदार मध्यचे देवेंद्रदादा कोटे, माझे मार्गदर्शक प्रथमेशदादा कोटे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सुभाषबापू देशमुख दक्षिणचे आमदार यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे निवडणूक लढवणार आणि मी जिंकणार.
महेश अण्णाची उणीव भासते का?
100% हा महेश अण्णांची उणीव आम्हाला पावला पावला गणेश आज जाणवत आहे. अण्णांचा जो विचार आहेत ते आम्ही मतदारांपर्यंत तळातळापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. ज्या त्यावेळेसच्या परिस्थिती वेगळ्या होत्या, पण महेश अण्णा असते तर खरं गणित वेगळं राहिलं असतं. पण महेश अण्णा हे खरंच कार्यकर्त्यांना ताकद देणारा कार्यकर्ता होता. पार्टीचा विषय वगैरे तो सोडून द्या, ज्या ज्या पार्टीमध्ये महेश अण्णा गेले त्या त्या पार्टीमध्ये महेश अण्णांनी कोटे परिवारांनी कार्यकर्ते मोठे केलेले आहेत. काम कसं करायचं कार्यकर्त्यांना शिकवलेलं आहे. महापालिकेमध्ये काम कसं करायचं ह्याचीसुद्धा इमेज महेश अण्णांनी बनवून ठेवली होती. महेश अण्णांच्या कार्यकर्त्यांना कामाचा माणूस म्हणून आत्तापर्यंत ओळखलं झालं आहे आणि तीच इमेज आम्ही कायम ठेवतो. धन्यवाद.
नाही, राहू दे, राहू दे.
ओके सर.
हो भाऊ.
आज निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक 7 यांच्यासमोर आमची अर्जाची छाननी झाली. मी स्वतः ज्या भागातून प्रतिनिधित्व करतो त्या भागात प्रभाग क्रमांक 22मध्ये सर्वसाधारण पुरुष म्हणून मी स्वतः, त्याच पद्धतीनं OBC महिला प्रवर्गातून माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड यांच्या सौभाग्यवती अंबिका नागेश गायकवाड, त्याच पद्धतीनं सर्वसाधारण महिलामध्ये चैत्राली शिवराज गायकवाड आणि SC सर्वसाधारण जागेच्या ठिकाणी दत्ता नडगिरी अशा आम्हा चौघांचाही भारतीय जनता पार्टी या उमेदवार म्हणून आमचा अर्ज चौघांचा पण आज मंजूर करण्यात आलेला आहे.
भाऊ, राष्ट्रवादीमध्ये घरवापसी करणार होता मग असं चर्चा सुरू होती, काय नेमकं म्हणणं आहे?
जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गोरेभाऊ, त्याच पद्धतीनं अक्कलकोटचे दमदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, शहरमध्येचे कामदार आणि दमदार युवा आमदार देवेंद्रदादा कोठे आणि त्याच पद्धतीनं विनायकदादा कोंड्याल, गुरुशांत उत्तरगावकर, प्रथमेशदादा कोठे या मंडळींच्या उपस्थितीमध्ये 5 ते 6 दिवसाच्या पूर्वी माझा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झालेला होता आणि मी भारतीय जनता पार्टीचे देशाचं नेतृत्व नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान, त्याच पद्धतीनं राज्याचे दमदार नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब, त्याच पद्धतीनं जिल्ह्याचे पालकमंत्री गोरेभाऊ आणि कामदार आमदार देवेंद्रदादा आणि पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचा विकासाचा गाळा जो भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून देशाचा विकास असेल, महाराष्ट्राचा विकास असेल, सोलापूरचा सर्वांगीण विकास, विशेषतः माझ्या प्रभाग 22चा अनुसूचित असलेला विकास पूर्ण करण्यासाठी मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामुळं मी भारतीय जनता पार्टीचा आज अधिकृत उमेदवार जाहीर झालेला आहे. 2 दिवसाच्या पूर्वी महायुतीचे नेते, राज्याचे कृषी मंत्री आदरणीय दत्तात्रय मामा भरणे हे सोलापूर शहराच्या दौऱ्यावर आले होते. मी देखील बालाजी सरोवर या ठिकाणी पालकमंत्री गोरेभाऊंना भेटण्यासाठी हजर होतो. महायुतीचे ते नेते आहेत आणि मी पूर्वी राष्ट्रवादी पक्षामध्ये कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम करत होतो. त्यांचा आणि माझा ऋणानुबंध पूर्वीपासून आहे. त्यामुळे नेते त्या ठिकाणी हजर असल्याकारणानं मी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आदरणीय दत्तात्रय मामांना भेट घेतलेलं हे खरं आहे.
पॅनलमध्ये कोण कोण आहे तुमच्या?
मी पॅनलमध्ये सर्वसाधारण पुरुषमध्ये मी स्वतः किसन जाधव, त्याच पद्धतीनं OBC महिलामध्ये नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड यांच्या सौभाग्यवती अंबिका नागेश गायकवाड, सर्वसाधारण महिलाच्या ठिकाणी चैत्राली शिवराज गायकवाड, त्याच पद्धतीनं SC सर्वसाधारणमध्ये दत्ता नडगिरी असे भारतीय जनता पार्टीचे 4 उमेदवार आम्ही मंजूर करण्यात आलेले आहेत.
आज प्रभाग क्रमांक 10मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे क मधून मी स्वतः रुपेश कुमार अशोक भोसले व ब मधून सौ दीपाली गौतम जाधव यांचे दोन्ही अर्ज वैध झालेले आहेत. त्यामुळे आजपासून आम्ही वैध अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी कामाला सुरुवात करणार आहोत आणि निश्चितपणे या कामासाठी जुना व्हिडिओ प्रभाग क्रमांक 10मध्ये कोरोनाच्या काळापासून आम्ही केलेल्या कामाबद्दल जनता आमच्या पाठीशी राहील आणि निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन्ही उमेदवार महापालिकेत जातील. 10मधून निश्चितपणे आम्हाला खात्री आहे.
मंजूर झालेला आहे आणि काय सांगाल की काही जणांची हे होते की आम्हाला तिकीट दिले नाही, नाराजी होती, त्यांची नाराजी कशा पद्धतीने दूर करणार?
Solapur महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका सध्या सुरू असून काल नॉमिनेशन फॉर्म भरण्याचा लास्ट दिवस होता. बरेच कार्यकर्ते हे नगरसेवक पदासाठी उत्सुक होते. अशा या निवडणुकीमध्ये सर्वच पक्षाच्या काही बरेच कार्यकर्त्यांना उमेदवारी या ठिकाणी न मिळाल्यावर नाराज असून अपक्षाची संख्या जास्त आहे. त्याचबरोबर इतर पक्षामध्ये सुद्धा लोक काय गेलेले आहेत. या अनुषंगानं समोर तर या ठिकाणी बघतो मी की अपक्षांची संख्या या ठिकाणी मोठी वाढते. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये जो इतर पक्ष आहेत, ज्या पक्षावर ज्या ज्या लोकांच्या अपेक्षा होत्या त्या लोकांना त्या पक्षाला फार मोठा फटका बसण्याचं या ठिकाणी एकंदरीत या सध्याच्या चित्रावरून दिसतं. आणि जी काल घटना जी घडली त्या घटनेबद्दल या ठिकाणी माध्यमांनी जी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून त्या ठिकाणी माध्यम समोर आले, माध्यमाप्रमाणे तर न्याय मिळाला या सगळ्या गोष्टीला तर बरं होईल या ठिकाणी असं आम्हाला वाटतं.
दादा, कुठल्या पक्षाला फटका बसेल असं वाटतं?
ज्या पक्षाकडे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या अपेक्षा होत्या त्या लोकांमध्येच अशी चर्चा आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही उमेदवारी माघारी घेणार नाही. काय कार्यकर्त्यांचे आम्हाला भेटत आहेत. आता मी इथं छाननीच्या ठिकाणी असताना बरेच लोक या ठिकाणी भेटत आहेत. तशा पद्धतीचे उत्तरं त्यांनी या ठिकाणी आम्हाला चर्चा करत असताना या ठिकाणी मिळत आहेत. आता 2 दिवस आहेत, त्या 2 दिवसाच्या कालखंडात काय होते बघू. परंतु एवढा ही जी मोठी संख्या आहे सगळ्या प्रभागाने आहे ही एक 5-25% कमी होईल, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कमी होणार नाही असं वाटतं या ठिकाणी.
दादा, काल सुधीर खरटमल यांनी राजीनामा दिला होता, त्यांची मनधरणी केली, काय कारण होतं की राजीनामा त्यांनी दिला?
आदरणीय आमचे निवडणुकीचे समन्वयक सुधीरजी खरटमल साहेब हे आमचे मार्गदर्शक आहेत.
ते राजीनामा दिल्यात मी पत्र हे आपल्याच एखाद्या म्हणजे चॅनलच्या माध्यमातून बघितलेलं आहे, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून. माणूस नाराज होत असतो, परंतु त्यांची नाराजगी पक्षाने दूर केलेली आहे. ते पक्षाचे आमचे मार्गदर्शक आहेत, ते पक्षात राहून या ठिकाणी काम करतील असं या ठिकाणी वाटतं मला.
दादा, आपल्या प्रभागाचा विकास भरपूर झालेला आहे, आता कशा पद्धतीने आणखीन पुढचं काम करणार दादा?
तर सोलापूर महानगरपालिकेमध्ये ज्या वेळेला 16 तारखेला जो रिझल्ट येईल त्या रिझल्टनुसार आम्ही जनतेला माहिती आहे की विजन ठेवणारे नगरसेवक कोण आहेत सोलापूर शहरामध्ये, त्या नगरसेवकाला पसंती मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ते पसंती जनतेने या ठिकाणी दिलेले, माझ्या भागातल्या जनतेने निवडणूकच त्यांच्या हातात घेतलेले आहे. त्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोक विक्रमी मताने या ठिकाणी मला निवडून देण्याच्या दृष्टिकोनातून लोकांचा या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. त्यामुळं मी आपल्या माध्यमातून सोलापूर शहरातल्या सर्व जनतेला एक नम्र विनंती करतो की सोलापूर महानगरपालिकेचा जी कारभार गेल्या 3 वर्षापासून तुम्ही बघता कारभाराबद्दल आणि आता महानगरपालिकेमध्ये ही जी नवीन नगरसेवक जे निवडून जाणार आहेत त्यावेळेला आणि मला जनतेने पुन्हा संधी दिली महापालिकेमध्ये याची 100% तुम्हाला सांगतो की राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक वेगळं सोलापूर या ठिकाणी, विकासाचं वेगळं सोलापूर निर्माण करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करू. एवढंच मी तुमच्या माध्यमातून सोलापूरच्या जनतेला सांगतो.
दादा, लाडक्या बहिणीचे मतं हे कुणाकडे फिरतील, काय वाटतं आपल्याला?
लाडक्या बहिणीचे मतं ज्यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना सुरू झाली ते या राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री आणि पूर्वीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांनी मुख्यमंत्री होते त्यावेळेला आणि सभागृहामध्ये महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळामध्ये ज्यांनी प्रस्ताव मांडला ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांनीच या ठिकाणी लाडकी बहीण योजनेची या ठिकाणी स्कीम आणली आणि ती स्कीम राष्ट्रवादीचे नेत्या आदितीताई तटकरे ही महिला बालकल्याण विभागाच्या त्या मंत्री आहेत, त्यांच्या मंत्रालयाच्या माध्यमातून हा प्रस्ताव अजितदादाकडे आला आणि अजितदादांनी सभागृहामध्ये एकमताने या ठिकाणी मिळाला. तर लाडकी बहिणीचा सर्वात मान तर या ठिकाणी कोणाला असेल तर ते अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आहे. कारण का त्याच पक्षाच्या आमच्या पक्षाच्याच या ठिकाणी आदितीताई तटकरे असल्यामुळं आम्ही हा प्रस्ताव मांडलेला आहे. महायुतीचं जरी सरकार असलं परंतु लाडक्या बहिणींना या ठिकाणी महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना खुश ठेवण्यासाठी जे अजितदादांनी जी स्कीम आणली त्या स्कीम या ठिकाणी आज एवढी लोकप्रिय झालेली आहे. त्यामुळे अजितदादा सर्व आमच्या लाडक्या बहिणींचे दादा आहेत आणि त्या पद्धतीनं सर्व आमच्या लाडक्या बहिणी सोलापूरमधल्या सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ या ठिकाणी खणखणत या ठिकाणी सोलापूर महापालिकेच्या सभागृहामध्ये लाडक्या बहिणींचा आवाज म्हणून या ठिकाणी आम्ही मैदानामध्ये येणार आहे आणि ते आशीर्वाद आम्हाला या ठिकाणी मिळाल्यामुळंच आम्ही या ठिकाणी हे काल लॅमिनेशन फॉर्म दाखल केलेले आहे.
नमस्कार, मी माजी नगरसेवक रवी कैयावाले, प्रभाग क्रमांक 17मधनं गेल्या वर्षी आम्ही निवडणूक लढवली आणि आम्हाला यश संपादन झालं होतं. यावर्षी भारतीय जनता पार्टीने आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला पुन्हा एकदा या प्रभागातनं उमेदवारी जाहीर केल्याबद्दल प्रथमतः मी भारतीय जनता पार्टीचे मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. आज माझ्या बरोबर माझ्या पॅनलमध्ये 17मध्ये अमध्ये आमच्या निर्मला जंगम ताई यांचा उमेदवारी जाहीर झालेली आहे. 17 ब मध्ये आमचे सहकारी नगरसेवक मित्र भारतसिंग बडरूवाले यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि 17 क मध्ये आमच्या जोगंत आंबेवाले यांनी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा निवडणूक लढत दोनदा त्यांची हॅट्रिक, तिसऱ्यांदा हॅट्रिक करण्यासाठी ते थांबलेले आहेत. त्यांना पुन्हा एकदा पक्षाने त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे आणि 17 ड मध्ये पुन्हा एकदा मला दुसऱ्यांदा संधी दिल्याबद्दल परत एकदा मी भारतीय जनता पार्टीचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितच भारतीय जनता पार्टीचा झेंडा प्रभाग क्रमांक 17मध्ये रोवला जाईल. कारण की येणाऱ्या गेल्या 9 वर्षामध्ये आम्ही जी जी कामं केली आहे, पक्षाच्या मार्फत कामं केली आहे, बहुजनांची सर्व धर्म जाती पंथाचे लोकांचे कामं आणि विकासाची मुख्यतः कामं केली आहे, त्याची पावती आम्हाला परत एकदा या निवडणुकीमध्ये मिळेल अशी आशा अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
मेंबर, कशा पद्धतीने तुमचं पॅनल काम करणार आहे आता प्रभागामध्ये तुम्ही?
नक्कीच आम्ही चारही जण एकजुटीने आणि ह्या प्रभागात ज्या ज्या समस्या आहेत, ज्या लोकांच्या नागरिक समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी आम्ही चारही जण एकत्रितपणे काम करणार आणि आम्हाला मला सांगा, आमच्या आंबेवाले ताई सांगा आणि बडोले साहेब, आम्ही या फील्डमध्ये काम केलेलं आहे, नगरसेवक म्हणून आम्ही काम केलेलं आहे, आम्हाला त्याचा अनुभव आहे आणि आमचे ताई पण आता आमच्या जोडीला आल्यामध्ये आमची ताकद अजून वाढलेली आहे. नक्कीच आम्ही या प्रभागात पुन्हा एकदा चमत्कार करून दाखवू.
का तुम्ही निवडून येणार? भाजपा आहे म्हणून का तुमचं काम आहे म्हणून?
भाजप तर आहेच आमच्या पाठीशी, काम पण आहे, कारण की आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने या प्रभागाचा विकासाचं काम केले आहेत, कोट्यावधीचा निधी आम्ही या प्रभागात आणून या प्रभागाचा चेहरामोहरा बदलण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
भाजपाचं नाव जर का झाकलं गेलं तर तुम्ही उमेदवार म्हणून निवडून येऊ शकता का?
भाजपाचं नाव तिकडे झाकणं हे शक्य नाही आहे साहेब, कारण की भाजपाच्या तत्वावर आम्ही चाललेलो आहे. भाजप ही कधीही संपणार नाही आणि त्याच्या तत्वावर आम्ही चालल्यामुळे आज आम्ही कार्यकर्ते म्हणून भाजपाच्याच नावावर निवडून येणार आहे.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे तुमच्या प्रभागामध्ये फक्त भाजपाचा हा झेंडा चालतो, उमेदवाराचा चेहरा चालत नाही का?
भाजपाचा आधार 100% आहे आणि आमचं कार्य त्याला साथ आहे.
ओके, बडवाले जी या.